श्री अविनाशाय नमः. आताच आपली अति उच्च कोटीची हवनयुक्त सेवा संपन्न झाली. गायत्री मंत्र, गायत्री सहस्रनाम, ललिता सहस्रनाम, रामरक्षा. हवन थंड झाल्यानंतर आपण ही रक्षा वसरगाळ करून आपण व्यवस्थित ठेवावी. आज अश्विन शुद्ध प्रतिपदा, आज घटस्थापना आहे. तर आपला सर्व गुरुदेव दत्त भक्त परिवाराच्या वतीने आपला सर्वांना स्वामीमय शुभेच्छा घटस्थापनेच्या. आपले सर्व नवरात्र सुख, शांती, समाधान आणि भरपूर आई भगवतीच्या सेवेचं जावो ही स्वामी चरणी प्रार्थना, दादांच्या चरणी प्रार्थना. तर आज आपण हे हवन केलेलं आहे. तर हे हवन आपण नवरात्रीमध्ये जर केलं तर अति उच्च कोटीची सेवा आपल्या हातून घडणार आहे. म्हणजे आपण सर्वजण करत असालच, पण जे करत नाहीत त्यांनी आवर्जून, आता आज घटस्थापनेचा दिवस आहे, थोडीशी काही गडबड असेल, परंतु उद्यापासून प्रत्येकाने या गायत्री सहस्रनाम, ललिता सहस्रनाममध्ये सहभाग नोंदवावा. गायत्री मंत्रामध्ये प्रत्येकाने कमीत कमी तुपाचा हवन किंवा हविद्रव्याचा हवन करायचा प्रयत्न करावा. आज घटस्थापना आहे. आज पहा, ज्यांच्या घरी म्हणजे फक्त मुलगीच आहे जन्मलेली आणि तिला भाऊ नाहीये, तर त्या मुलीला दुपारपर्यंत म्हणजे घटस्थापनेच्या अगोदरपर्यंत श्राद्ध घालण्याचा म्हणजे अधिकार आहे. कसा की म्हणजे आई वडील समजा गेलेले आहेत आणि तिला भाऊ नाहीये, पण त्यांचं श्राद्ध कर्म आता कोणीच करू शकत नाही. फक्त तर आज सकाळी दुपारपर्यंत मातामह श्राद्ध असतं आणि तो अधिकार त्या मुलीला असतो. मग ती मुलगी सासरी जरी असली तर ती त्या आई वडिलांच्या मृत आई वडिलांच्या नावाने श्राद्ध कर्म करू शकते. आणि श्राद्ध कर्म झाल्यानंतर किचन वगैरे स्वच्छ करून पुन्हा तुम्ही नंतर घट बसू शकता. तर आता घटस्थापना आहे. सर्वजण सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत, साडेसात ते नऊ राहू काळ आहे. तर या राहू काळामध्ये आपण घटस्थापना करू नये. त्याच्यानंतरचे मुहूर्त आपण टाकलेले आहेत, माझ्या स्टेटसला आहेत. त्याच्यानंतर आपण देवपूजा करावी. सर्व देवपूजा रोज करायची आहे. कालच दादांनी मार्गदर्शन मध्ये सांगितलेलं आहे की घटी बसवताना शक्यतो आपण टाक घटी बसवतो, पण बरेच जण काय म्हणतात की आमच्या घरात मुला मुलींचे लग्न झाले नाही आणि मग टाक कसं काय घ्यायचा करायचं, असं काही नसतं. आपल्या घरात आपले आई वडील असतात की नाही? आई वडील म्हणजे काय, तर भगवान शंकर आणि पार्वती माता आपल्या हिंदू धर्माचे हे आई वडील आहेत आणि आपण त्यांच्या रूपातच आई भगवतीची, पार्वती मातेची दुर्गेच्या रूपात, आई भगवतीच्या रूपात, कुलदेवीच्या रूपात आपण नऊ दिवस आपण ही सेवा, आणि म्हणून घटस्थापना आज आपण करायची आहे. राहू काळ संपल्यानंतर नऊच्या नंतर मुहूर्तावर व्यवस्थित स्थापना करू शकता.
ते आपण देवपूजा झाल्यानंतर देवपूजा करत असताना आपल्या देवीचे टाक, तुम्ही जे घटी देव बसवणार आहे, दादांनी काल सांगितलं की तुम्हाला अन्नपूर्णा पण तिथे ठेवता येते आणि लक्ष्मी पण, महालक्ष्मीची मूर्ती असेल तर लक्ष्मीची, तर ही सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याच्यामध्ये टा टाक असेल तर घटी टाक बसवावा, नसेल तर मूर्ती तिथे घटावर बसवावी. काल संपूर्ण माहिती दिलेली आहे ऑडिओमध्ये, तरी पण पुन्हा एकदा थोडस रिपीट. श्री स्वामी समर्थ. आपण देवपूजा झाल्यानंतर देवपूजा करत असतानाच आपण देवीचे टाक, अन्नपूर्णाची मूर्ती किंवा लक्ष्मीची मूर्ती त्याच्यावर श्री सूक्त म्हणून अभिषेक करावा. एक वेळा करावा, सोळा वेळा करावे, नवर्ण मंत्र त्याच्यावर घ्यावा. त्याच्यानंतर ही पूर्ण अभिषेक झाल्यानंतर आपण पाच बोटांनी कुंकुमार्चन करावं आपल्या ह्याच्यावर. अं श्रीयंत्र पण करू शकता आणि तीन बोटांनी, मधल्या तीन बोटांनी आपण टाकावर आपण कुंकुमार्चन करावं. याच्यामध्ये आपली मागे कुंकुमार्चन सेवा झालेली आहे, पण त्याच्यात ते मंत्र घेतलेले आहेत तर ते मंत्र घ्यावेत किंवा श्री सूक्त सोळा वेळा म्हणून प्रत्येक ह्याला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. किंवा एक वेळा जरी श्री श्री सूक्त घेतलं आणि प्रत्येक ओवीला तुम्ही नमो नमः काय म्हणायचं, नमो नमः. आता उदाहरणार्थ तुम्ही नवर्ण मंत्र घेताय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः असं म्हणून कुंकुमार्चन करायचं. मग असं प्रत्येक ह्याला तुम्ही करू शकता किंवा देवीचे नाव असतील तर त्या नावाने सुद्धा तुम्ही तो कुंकुमार्चन करू शकता. ते झालं का? आता कुंकुमार्चन झाल्यानंतर तो टाक स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचा. इकडं तुम्ही ते घटाची तयारी केलीच असेल, देवा देवघराच्या समोर अगदी जर तुम्ही घट मांडला तर तुम्हाला देवपूजा करता येणार नाही. देवघराच्या साईडला तुम्ही घटस्थापनाची तयारी करा. अखंड दीप प्रज्वलनसाठी समय दिवा काय जो ठरवला असेल तो स्वच्छ घासून पुसून व्यवस्थित मांडणी करावी. खाली तेल वगैरे जर गळणार असेल तर डिश वगैरे ठेवावी. वात व्यवस्थित तयार करावी, जेणेकरून आपल्याला नऊ दहा अकरा दिवस आपल्याला ती वात तेवत राहणार आहे. व्यवस्थित लांबलचक वात जर आपण अगोदरच करून ठेवली तर परत बदल करायचा प्रश्न येत नाही, सारखा हात लावायचा प्रश्न येत नाही. त्यानंतर संकल्प घ्या, सुरुवातीला मांडणी करून घ्या अगोदर. चौरंग काय पाट असेल तुम्ही मांडत असाल त्याच्या खाली रांगोळी काढावी, त्याच्यावर पाटावर चौरंगावर काही लाल वस्त्र अंथरावं, त्याच्यावर <clears throat> आपण सत्यनारायणच्या पूजे जशी मांडतो त्या पद्धतीनं कलश स्थापना करून घ्यायची अगोदर. त्या खाली गव्हाची रास, अष्टदल काढा. अष्टदल तर आठ दिशांना त्या कमळाच्या पाकळ्याचे टोक, म्हणजे देवी लक्ष्मी कमळात बसली आहे असं त्याचा भाव. म्हणजे कमळाच्या पाकळ्या प्रमाणे आपण त्या गव्हाला टोक टोक करायचे, म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य असे आठ दिशा, त्याला अष्टदल म्हणतात. त्याच्यावरच आपला तांब्याचा कलश व्यवस्थित स्वच्छ घासून त्यात पाणी भरावं, हळदी कुंकू गंध अक्षदा दुर्वा पैसा सुपारी टाकावं. त्याला आता नवरात्र आहे देवीचं म्हणून त्याला लोकरीचे किंवा लाल धाग्याचे नऊ वेढे त्याला कलशाला गळ्याला बांधावेत. त्याच्यानंतर त्याच्यावर तामण ठेवावं, पूर्ण प्लेन तांदूळ त्याच्यात ठेवावेत, अखंड तांदूळ ठेवावेत. ज्यांना कलश स्थापना करायची आहे, ज्यांच्यात घट बसत नाही त्यांनी अशा पद्धतीने कलश स्थापना केली तरी चालते. पण आई भगवतीला घट आवडतो, घट घातलेला आवडतो, म्हणून ज्यांच्या ज्यांच्या कुळात म्हणजे पहिल्यापासून घट घालतात त्यांनी घट घालावा. तर ही कलश स्थापना करताना आता ह्या तांदळाच्या तामणामध्ये दोन विड्याची पानं ठेवायची, त्या चौरंगावर देवीचा किंवा आपल्या कुलदेवीचा फोटो ठेवावा, त्याची पंचोपचार पूजा करावी, त्याला हार वगैरे घालावा. त्यानंतर ह्या दोन विड्याच्या पानावर आपण जो आता अभिषेक केलेला, कुंकुमार्चन केलेला टाक असेल तर तो टाक थोडस उशाला झेंडूचं फुल वगैरे एखादं फुल ठेवावं आणि तिला झोपवावं. असं उभं नाही करायचं देव, कारण देवी झोपलेल्या अवस्थेत आपण ती घट घट बसत असतो. तर मग त्या पद्धतीने आपण हे करावं. त्याची मग नंतर <clears throat> पंचोपचार पूजा करावी. कुलदेवताभ्यो नमः किंवा श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी देवताभ्यो नमः. आपल्या सगळ्यांच्या पोथीमध्ये आहे पहा, प्रत्येक पंचोपचार पूजा कशी करायची, त्या देवतेचं नाव घ्यायचं. मग कुलदेव, आता मी फक्त कुलदेवताभ्यो नमः असं म्हणते. कुलदेवताभ्यो नमः विलेपनार्थ चंदनम समर्पयामी, कुलदेवताभ्यो नमः अखंड अक्षदाम समर्पयामी, अलंकारात अक्षदाम समर्पयामी, श्री कुलदेवताभ्यो नमः हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्याने समर्पयामी. त्यानंतर फुल व्हायचं, श्री कुलदेवताभ्यो नमः ऋतुकालम पुष्पम समर्पयामी, धूप दीप दाखवायचा. त्याच्या अगोदर आपण मांडणी ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस आपलं स्वामी स्तवन पाठ असं स्वामी स्तवन म्हणावं, नवार्णव मंत्र म्हणावा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके ह्या मंत्राचा आपण जप करावा ही मांडणी चालू असताना. आणि मग ही पंचोपचार पूजा करावी. पंचोपचार पूजा करायच्या अगोदर दिवा वगैरे सगळं लावून ठेवायचा, त्याला हळदी कुंकू लावायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा वगैरे घेऊ शकता. देशकालाचा उच्चार केला तर त्याच्यात तुम्ही म्हणू शकता, किंवा शुद्ध मराठीत जरी म्हटले की आम्ही गुरुदेव दत्त भक्त परिवाराचे ऑनलाईन सेवेमार्फत आम्ही आज नवरात्र निमित्त घटस्थापना करीत आहोत. तुमचं नाव सांगायचं, गाव सांगायचं आणि आजपासून आम्ही अखंड दीप प्रज्वलन, यथाशक्ती यथा ज्ञानेन दुर्गा सप्तशती पाठ किंवा चौदा पाठ, तुम्हाला काय म्हणायचे असेल ते म्हणा, किंवा अजून जास्त पाठ करायचे असेल तर करू शकता. तर असं तुम्ही ते संकल्पात म्हणायचं आणि हे माझ्याकडनं आई भगवती तुम्ही करून घ्या, स्वामी समर्थ महाराज दादा तुम्ही करून घ्या, असं शुद्ध मराठीत म्हणावं. आणि अशा पद्धतीने आपण ती पंचोपचार पूजा करावी. श्री कुलदेवता कुलदेवताभ्यो नमः धूपम अग्रपयामी, तीन वेळा अगरबत्ती ओवाळावी, तीन वेळा दीप ओवाळावा. शक्यतो काल दादांनी सांगितलं की अखंड दीप जो तुम्ही तेवत ठेवणार आहे तो, तो जर चांगल्या तुपाचा दिवा लावला तर अतिउत्तम. तर आपण ते करायचा प्रयत्न करावा, ज्याला ज्याला शक्य आहे त्याने करावं. किंवा तिळाचं तेल सुद्धा तुम्ही वापरू शकता. शक्यतो केमिकलयुक्त तेलाचा वापर करू नका. तिळाचं तेल जे पॅकिंग बॉटल येतात तर त्या तेलाचा तेल गरम झाल्यानंतर भडका उडतो, हे लक्षात घ्या. आम्हाला त्याचा खूप अनुभव आलेला आहे. अगदी घाण्यावरचं जर तेल मिळालं प्युअर तिळाचं तरच ते वापरा, नाहीतर सरळ तूप वापरा किंवा आपलं दुसरं साधं तेल वापरा, सूर्यफूल वगैरे असं सुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणजे काळजी घ्या. त्यानंतर त्याला देवीच्या समोर आपण ओटी भरावी खणाची, म्हणजे पीस वगैरे आहे तर ते आपण व्यवस्थित खणासारखा त्याचा आकार करावा. त्याला त्याच्यावर विड्याची दोन पानं, अखंड नारळ, पैसा, सुपारी, त्यानंतर हळकुंड वगैरे खोबरं हे ठेवावं, त्याच्यावर आईची ओटी भरावी. त्यानंतर आज पहिले पानांची माळ असते आपल्या नागिनीच्या पानाची माळ, मग ते चढत्या क्रमाने काहीतरी चालू राहतात. तर अशा पद्धतीने आपण एक छानपैकी घटस्थापना करावी, म्हणजे कलशस्थापना झाली आणि त्याच्या समोर आपण खाली तुमच्या तुमच्या पद्धतीने घटस्थापना करा. तुम्ही ते कसं करता ते माझ्या माहितीप्रमाणे मी सांगायचा प्रयत्न करते. ताटात वगैरे काहीतरी पत्रावळी वगैरे ठेवून त्याच्यावर ते वावरी असती शेतातली तर ती ठेवावी, त्याच्यात धान्य मिक्स करावं, सप्तधान्य मिक्स करतात किंवा गहू जास्त प्रमाणात जर घेतले तर खूप छान घट येतो. म्हणजे बाकीचं धान्य थोडं घालायचं आणि गव्हाचं प्रमाण जास्त ठेवलं तर ते छान घट येतं. आणि असा छान घट आलेलं आई भगवतीला खूप प्रिय आहे. तर असं करून आपण ते व्यवस्थित करावं. त्याच्यावर आपला मातीचा घट तो पण आपल्या कलश स्थापनेसारखाच करायचा आहे. त्याला हळदी कुंकू लावायचं, त्याला नऊ वेढे घालायचे, लाल दोरा किंवा त्याचे लोकरीचे, त्याच्यात पाणी पाणी कलश भरून पैसा सुपारी वगैरे सगळं ठेवून हळदी कुंकू अक्षदा गंध अक्षदा फूल हे सगळं टाकावं. त्याच्यावर विड्याची पानं ठेवावी. आपल्या त्या तांब्याच्या कलशामध्ये पण ते तांबणाच्या अगोदर आपण विड्याची पानं ठेवायची बा, हे पण लक्षात घ्या, ते माझ्याकडनं सांगायचं राहिलं. तर त्या कलशावर पण विड्याची पानं ठेवावी आणि ह्या घटावर पण विड्याची पानं ठेवावी. नारळ स्वच्छ धुवून त्याच्यावर स्वस्तिक काढावी मस्तपैकी. त्या कलशाला पण आपण छानपैकी हळदी कुंकू लावावं आणि त्याच्यावर तो नारळ ठेवावा, म्हणजे तुम्हाला घटाला पाणी नारळाच्या कडेने तुम्ही तो ओतू शकता रोज. आणि <clears throat> लांबून आपण रोज ताकाची पंचोपचार पूजा करावी, फुल व्हावं, तुमचे माळ काय असेल ते हे करावं आणि शक्यता पावित्र्य राखावं, घरात शांतता ठेवावी. दुर्गा सप्तशतीचे पाठ यथाशक्ती करावे, सामुदायिक करा, घरातही करा. आपले कुले आहे ते माहित नसेल तर ह्या माध्यमातून तुम्हाला कुणीतरी सांगतं, माहित पडतं. आणि अशा पद्धतीने आपण अखंड दीप प्रज्वलन, दुर्गा सप्तशती पाठ आणि आई भगवतीची सेवा. प्रत्येक आलेली घरातली महिला तिला हळदी कुंकू लावल्याशिवाय जाऊ देऊ नका. हातात काही ना काहीतरी साखर वगैरे, चहा फराळ वगैरे काहीतरी देण्याचा प्रयत्न करा. कारण कोण कोण माणूस कोणाच्या रूपाने येतं, कोण महिला कशी येते, अशा पिरियडमध्ये पहा तुम्ही ज्या सेवा करत असता तेच आई भगवती सुद्धा तुमची कधी कधी एखादी अशी खूप घाणेरडी वगैरे म्हणजे असं किळसवाणी वाटल अशी एखादी महिला येते पहा, केसाचा अगदी सगळं हे झालेलं विद्रूप अवस्थेत, तर अशा महिलेचं तर आवर्जून तिचं स्वागत करा. का करा? कारण की आपल्याला एखादी महिला ज्यावेळेस किळसवाणी वाटते की तिचा सहवास नको नकोसा वाटतो, अशी महिला कदाचित आई भगवती सुद्धा असू शकते. म्हणून प्रत्येक ह्याच्यात देव बघायचा प्रयत्न करा. आणि दादा पण सांगतात आपल्याला की समोरच्या व्यक्तीमध्ये आणि आपण व्यवस्थित त्याचा पाहुणचार करावा, व्यवस्थित त्याचं स्वागत करावं. आणि म्हणून आता जिथं जिथं भैरवचंडी आहे, नारायणगाव आहे, वैराग आहे, अशा ठिकाणी सुद्धा आपण प्रत्येकाने प्रत्येक महिलेचा मान सन्मान करावा, प्रत्येकाला हळदी कुंकू लावायचा प्रयत्न करावा आणि तिचा योग्य सन्मान करावा. अशा महिलांमधून सुद्धा आई भगवती कोणाच्या रूपात तिथं भैरवचंडीला येऊन बसते काहीच माहित पडत नाही. आणि म्हणून भैरवचंडीला का जावं, भैरवचंडीला का जावं तर तिथे आई भगवती उपस्थित असते, आपल्या शेजारी सुद्धा कधी कधी बसत असते. आणि म्हणून.